नमस्कार, आपण पाहताय News18 Lokmat. आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी मिलिंद भागवत आणि सुरुवातीची एक मोठी बातमी राज्यभरातली aurangabad मधून आपल्या हाती येते, ती म्हणजे राज्याच्या विविध कारागृहांमध्ये जे जन्मठेपेचे कैदी शिक्षा भोगत होते अशा 2000 कैद्यांना सोडण्याचा निर्णय झालेला आहे. मुंबई उच्च न्यायालयानं हा महत्त्वपूर्ण निर्णय दिला आहे. न्यायालयाच्याच निर्णयाने या सगळ्यांची सुटका होणार आहे. कोरोनाच्या पार्श्वभूमीवर 2000 असे कैदी आहेत की जे जन्मठेपेची शिक्षा भोगत आहेत. या कैद्यांना सुरुवातीला 45 दिवसांची सुट्टी मिळणार आहे. कोरोना संपेपर्यंत, कोरोना जोपर्यंत आहे तोपर्यंत 30-30 दिवसांची वाढीव सुट्टी त्यांना मिळेल. ज्येष्ठ वकील satish talekar आपल्यासोबत आहेत, याचिकाकर्त्यांचे वकील. सतीशजी, काय नेमकं म्हटलंय कोर्टाने आणि काय ग्राउंडवर या सगळ्यांना ही सवलत देण्यात आली?
इमर्जन्सी पॅरोल बऱ्याचशा कैद्यांना नाकारण्यात आला होता आणि त्याचं कारण एकच होतं.
सतीशजी, माझा आवाज पोहोचतोय तुमच्यापर्यंत?
हो, आवाज पोहोचतोय. माझा आवाज आपल्याला येतोय? हॅलो,
हां बोला. हां येतोय, बोला.
हॅलो. सर्वोच्च न्यायालयाच्या निर्देशानुसार, हॅलो हॅलो, सर्वोच्च न्यायालयाच्या निर्देशानुसार हाय पॉवर कमिटीची स्थापना करण्यात आली होती आणि हाय पॉवर कमिटीनं जो निर्णय घेतलेला होता त्या निर्णयामध्ये असं सांगितलं होतं की यापूर्वी किमान 2 वेळेस पॅरोलवर जर कैद्यांना सोडण्यात आला असेल, फर्लो असेल, पॅरोलवर असेल, किमान 2 वेळेस त्यांना जर यापूर्वी सोडण्यात आला असेल त्याच कैद्यांना इमर्जन्सी पॅरोलचा सर्वोच्च न्यायालयाच्या निर्देशानुसार फायदा होईल. आणि तो जो हाय पॉवर कमिटीचा निर्णय त्याच्या विरोधात याचिका दाखल केली होती उच्च न्यायालयात, परवा त्याचा निकाल लागला आणि सर्वोच्च न्यायालयाने ही जी जाचक अट होती हाय पॉवर कमिटीने घातलेली ती जाचक अट अयोग्य असल्याचं मत प्रदर्शित केलं आणि जेल ॲडमिनिस्ट्रेशनला डायरेक्शन दिल्या, गव्हर्नमेंटला डायरेक्शन दिल्या की फर्लोवर किंवा पॅरोलवर एकदाही त्याची सुट्टी झाली नसेल किंवा एकदाच झाली असेल तरी देखील त्यांना तो फायदा द्यावा.
हो.
आणि त्यामुळं आतापर्यंत जवळपास 10,345 लोक सर्वोच्च न्यायालयाच्या निर्देशाप्रमाणे कैद्यांना बाहेर सोडण्यात आलेलं होतं. त्याचे जवळपास 7,000 इंटरिम बेलवर आणि 3,000 इमर्जन्सी पॅरोलवर. पण आता परवाच्या निकालामुळं साधारणतः 1,500 ते 2,000 कैद्यांना जे की जन्मठेपेची शिक्षा भोगत आहेत तर त्यांना आता इमर्जन्सी पॅरोलवर सोडण्याचा फायदा होईल तर उच्च न्यायालयाच्या निकालानुसार.
हम्म हम्म बर, पण याच्यात म्हणजे जेलमध्ये योग्य सुविधा नाहीत हे पण कारण सांगण्यात आलं होतं का केवळ त्यांचं काम चांगलं आहे, ते व्यवस्थित आहेत आणि पहिली फरलो त्यांची झालेली नाही किंवा पहिली फरलो झाले त्यांनी ती वेळेत व्यवस्थितपणे पूर्ण केले, याच फक्त अटी होत्या?
नाही, अट अशी होती की किमान 2 वेळेस ज्यांना फर्लो किंवा पॅरोलवर यापूर्वी सोडण्यात आला असेल आणि दोन्ही वेळेस ते वेळेस जर म्हणजे परत सरेंडर केला असेल. आता काही कैदी असे होते की त्यांना फर्लो किंवा पॅरोलवर आतापर्यंत जाण्याचा योगच आलेला नव्हता, त्यांना कधी सोडण्यात आलं नव्हतं, तर त्या लोकांना तो जो सर्वोच्च न्यायालयाच्या डायरेक्शनचा लाभ होत नव्हता.
आला नाही. बर बर,
परंतु काल जे उच्च न्यायालयाने स्पष्टीकरण दिलं त्यामुळं आतापर्यंत ज्यांनी एकदाही
नुसार ते केलं जाणार आहे. बर, हो, अशी सुट्टी घेतली नाही त्यांना आता सुट्टी दिली जाणार आहे. सतीशजी, खूप खूप धन्यवाद, तुम्ही सविस्तरपणे हा मुद्दा मांडलात त्याबद्दल.